महाविकास आघाडीला डच्चू देऊन वंचित बहुजन आघाडीनं अकेला चलोचा नारा दिला आणि आपल्या उमेदवाराची जी पहिली यादी त्यांनी जाहीर केली. आता prakash ambedkar स्वबळावर मैदानात उतरले, त्यामुळे यंदाही वंचित फॅक्टर आणि गेम चेंजर ठरू शकतोय का आणि यावेळी याचा प्रभाव पुण्यातही दिसू शकतो का? vasant more यांनी पुण्याच्या जागेवर दावा केला आणि त्यात आता त्यांनी वंचितला साकडं घातल्याची चर्चा सध्या पुणे लोकसभा मतदारसंघामध्ये सुरू आहे आणि यामुळे राजकीय समीकरणं बदलण्याची देखील शक्यता नाकारता येत नाही. जे पुण्याच्या लोकसभेच्या रिंगणात दिग्गज मंडळी जे उतरलेत त्यांना सारून vasant More पुण्यात बाजी मारणार का आणि पुण्यात काय होऊ शकते हे सगळं या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आज जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी चंद्रकांत आणि तुम्ही पाहताय Jan Man Tak Marathi. मंडळी, आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रपरिवारांना शेअरसुद्धा करा. आता बघा, महाविकास आघाडी आणि वंचित बहुजन आघाडीची युती जागा वाटपावरून फिसकटली आणि अखेर वंचित बहुजन आघाडीने 8 उमेदवारांची जी पहिली यादी आहे ती जाहीर केली. यावेळी prakash ambedkar महाविकास आघाडीतील जागा वाटप आणि बैठका यावर नाराजी व्यक्त केली आणि संजय राऊत यांच्यावर आरोप केले. पण इथे विषय आहे तो म्हणजे prakash ambedkar आणि vasant more एकत्र येण्याचा. आता बघा, वंचितची पहिली उमेदवारी यादी जाहीर करताना मनोज जरांगे पाटील आणि ओबीसी महासंघाचे जे प्रकाश शेंडगे आहेत त्यांच्यासोबत त्यांनी चर्चा करून पुढील उमेदवाराची यादी जाहीर करणार असल्याचं prakash ambedkar यांनी या ठिकाणी स्पष्ट केलेलं आहे. याशिवाय नागपूरमध्ये काँग्रेस उमेदवाराला पाठिंबा देत असल्याचंही prakash ambedkar यांनी स्पष्ट केले. आता बघा, वंचितच्या पहिल्या यादीतल्या उमेदवारांना मनोज जरांगे पाटील समर्थन देणार का हे आज किंवा उद्या बाहेर येईल आणि ते स्पष्ट सुद्धा होणार आहे. आता जरांगे आणि आंबेडकर एकत्र असल्याची चर्चा असतानाच आंबेडकरांनी vasant more एकत्र येण्याची चर्चा देखील शक्यता वर्तवली जात आहे. आता मनसेतून बाहेर पडल्यानंतर vasant more Pune Lok Sabha लढवण्याच्या निर्णयावर ठाम आहेत. मग अशातच vasant more पाठिंबा मिळवण्यासाठी शक्य तेवढे प्रयत्न करत आहेत आणि तसं चित्र सध्या आपल्याला दिसतंय. आता याच पार्श्वभूमीवर vasant more यांनी prakash ambedkar यांना साथ घालू शकतात. त्याचबरोबर म्हणून मनोज जरांगे पाटलांनी जे लोकसभा मतदारसंघामध्ये मराठा समाजाच्या बैठका घेण्याचं आव्हान केलं होतं आणि या मराठा समाजाच्या बैठकीला जे आहेत जी vasant more यांनी तिथं उपस्थिती लावल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. आता vasant more यांनी सकल मराठा समाज आणि त्याचबरोबर यांनी आयोजित केलेल्या बैठकीला हजेरी लावताना पुण्यात खासदार होण्यासाठी सकल मराठा समाज आणि वंचित न सहकार्य करावं अशी अपेक्षा जे आहे ते vasant more यांनी सध्या केलेली आपल्याला दिसते. आता यात मराठा समाजाला जवळ करत पुण्यात वंचित प्रयोग करण्याचा vasant more यांचा प्लॅन असल्याचं देखील बोललं जातंय किंवा सुद्धा तसं चित्र सध्या आपल्याला पाहायला मिळतंय. त्यामुळे वंचित बहुजन आघाडी आणि मराठा समाजाकडून vasant more यांना पाठिंबा मिळणार का हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. vasant more यांनी पिंपरी वंचित बहुजन आघाडीचे जे प्रदेशाध्यक्ष आहेत त्यांची ते भेट घेतली होती आणि तेव्हापासून वंचितचा पाठिंबा मिळू शकतो अशी देखील चर्चा सुरू झाली होती. आता या सगळ्या चर्चा जोर धरत असतानाच vasant more यांनी prakash ambedkar यांची भेट घेतली आणि prakash ambedkar म्हणाले की आमची जी भेट आहे म्हणजे की vasant more आणि prakash ambedkar यांची जी भेट आहे ती आमची सकारात्मक झाली आहे. त्याचबरोबर vasant more यांची तीच प्रतिक्रिया होती की आमची भेट आहे ती सकारात्मक झाली आहे. आता prakash ambedkar आणि जे ओबीसी बहुजन पक्षाचे जे अध्यक्ष आहेत प्रकाश अण्णा शेंडगे यांची भेट घेतली होती. आंबेडकरांनी तिसऱ्या आघाडीची तयारी सुरू केली असून ते येत्या 2 एप्रिल रोजी या संदर्भात मोठी घोषणा करू शकतात असे देखील चित्र आहेत. आता या भेटीतून vasant more Vanchit Bahujan आघाडीचा पाठिंबा मिळवण्यासाठी प्रयत्नशील असल्याचं म्हणलं जातंय. त्यामुळे prakash ambedkar यांच्या भेटीनंतर वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार म्हणून पुणे लोकसभा मतदारसंघातून vasant more यांना उमेदवारी जाहीर होणार का हे देखील बघणं तेवढंच महत्त्वाचं असणार आहे. आता बघा ना, मनसे सोडल्यानंतर vasant more महाविकास आघाडीकडून तिकीट मिळवण्याची त्यांना अपेक्षा होती. त्यासाठी त्यांनी शरद पवार, संजय राऊत, रवींद्र धंगेकर यांच्या भेटीगाठी सुद्धा घेतल्या होत्या. पण जागा वाटपात काँग्रेसनं पुण्यात रवींद्र धंगेकर यांना उमेदवारी जाहीर केली आणि मोरे यांच्या पदरी निराशा पडली. आता पुणे लोकसभा निवडणुकीसाठी काँग्रेसकडून रवींद्र धंगेकर आणि भाजपकडून मुरलीधर मोहोळ आणि त्याचबरोबर यांच्या ज्या उमेदवारी जाहीर झाल्यात. पण पुणे लोकसभा मतदारसंघातून 100% मीच खासदार होणार असं vasant more यांचा दावा आहे आणि ते असं सुद्धा म्हणतात. यासाठी vasant more यांनी चांगलीच धावपळ करताना आपल्याला दिसत आहेत आणि ते सध्या कुठेतरी फिल्डिंग लावताना दिसत आहेत. आता मराठा समाजाची मदत मिळण्याची शक्यता दिसली, त्यामुळे ते त्यांच्या त्या बैठकीला vasant more यांनी हजेरी लावली होती. त्यानंतर prakash ambedkar यांची आता त्यांनी भेट घेतली. आता prakash ambedkar यांनी मराठा आंदोलक मनोज जरांगे यांची भेट घेऊन वंचित बहुजन आघाडी आणि मराठा आंदोलक यांची मोठ बांधण्याचा prakash ambedkar यांनी या ठिकाणी प्रयत्न केलेला दिसतोय. आता या समीकरणावरून ही राज्यात उलटसुलट चर्चा सुरू झाली होती. मात्र vasant more यांना वंचितचा पाठिंबा मिळाला तर पुण्याची लढत ही अटीतटीची होऊ शकते देखील असं आहे. आता बघा, वंचितचा फॅक्टर लक्षात घेता किंवा वंचितचा फॅक्टरचा फटका लक्षात घेता काँग्रेस उमेदवाराला बसण्याची यादी यावर्षी देखील शक्यता नाकारता येत नाही. मुरलीधर मोहोळ, रवींद्र धंगेकर आणि vasant more यांच्यापैकी पुण्यात बाजी कोण मारणार आणि पुण्याचा पुढचा खासदार कोण असणार हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. हा मुद्दा, हा विषय आवडला तर जास्तीत जास्त शेअर करा, त्याचबरोबर या व्हिडिओला लाईकसुद्धा करा आणि Jan Man Tak या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत राहा Jan Man Tak Marathi. धन्यवाद.